परिपालय देवी वैश्वाम भव शर्वो रुद्र पशुपतिरथोग्रस्वामः त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति शर्वाय च नमः. नमः पार्वतीपते, हर हर महादेव.
नमस्कार, माझं नाव विजय सकपाळ आहे. मला ब्रह्मतेजचा मेसेज माझ्या मित्राने दिला आणि मी आर्या मॅडमशी कॉन्टॅक्ट करून त्यांची अपॉइंटमेंट घेतली. त्याच्यानंतर मग आम्ही आज अ, शनि शांती, केतू शांती आणि माझ्या मित्रां मुलांचे बी, दोन्ही मुलांच्या बी आज शांत्या करून त्यांनी त्याची patrika पण पाठवली आम्हाला आणि त्यांच्या सगळ्यांचं शंकेचं निराकरण केलं. त्यामुळे आजचा प्रोग्राम फार छान होता आणि इथून पुढे पण चांगला होईल आणि माझे पण जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होतील अशी माझी आशा आहे.